पॅलेस ऑफ व्हर्साय. आता त्याच्या बॅकसाईडला मी आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे काय दिसणार आहे. गार्डनमध्ये आम्ही आलो आहे आणि हा फक्त एक सेक्शन आहे या पॅलेसचा आणि इथे अख्खं मागे गार्डन पसरलं आहे. धमाल येणार आहे. इथे लोक बिंदास अगदी कमी कपड्यात फिरतात. मला थंडी वाजते 13 डिग्रीला, मी नीट टोपी घातली. आता मागून पॅलेस दिसतोय मोठा आणि मी मध्यभागी आलोय आणि काय गार्डन दिसतंय बघा. हो हो हो.